खोपोली येथील शिंग्रोबा प्रतिष्ठानतर्फे नवनियुक्त उपनगराध्यक्ष विक्रम यशवंत साबळे आणि पत्रकारांचा गौरव सोहळा नुकताच संपन्न झाला. खोपोली नवनियुक्त उपनगराध्यक्ष विक्रम साबळे व पत्रकारांचा जाहीर सत्कार. खोपोली नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विक्रम यशवंत साबळे यांचा आणि स्थानिक पत्रकारांचा शिंग्रोबा प्रतिष्ठानच्या वतीनं बोरघाट येथे मोठ्या उत्साहात सत्कार करण्यात आला. प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बबनजी शेडगे व सर्व सदस्यांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. प्रमुख उपस्थिती व सन्मान. या सोहळ्यात विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि नगरसेवक उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अनिलजी गायकवाड, शिवसेना शिंदे गट नगरसेवक हरीशजी काळे, नगरसेविका मयुरी सिद्धांत शेलार, सामाजिक कार्यकर्ते अनिल मेंढे, भाजप नगरसेविका सानिया मोहसिन शेख, सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ पारठे, शेकाप नगरसेविका विनीता कांबळे, अपक्ष नगरसेवक राहुलजी गायकवाड, पत्रकार संघ भाई जगन्नाथ ओव्हाळ, प्रशांत गोपाळे, संदीप ओव्हाळ, कल्पेश गुरव यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. नागरी समस्यांवर चर्चा, दस्तुरीचा पाणी प्रश्न ऐरणीवर. सत्कार सोहळा जरी आनंदाचा असला तरी स्थानिक महिलांनी दस्तुरी विभागातील तीव्र पाणी टंचाई, वीज आणि रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल आपली व्यथा मांडली. अनेक वर्षांपासून महिलांना पाण्यासाठी करावा लागणारा संघर्ष पाहून उपनगराध्यक्षांनी यावर तात्काळ भाष्य केले. दस्तुरी भागातील पाण्याची आणि रस्त्याची समस्या सोडवणे हे माझे पहिले प्राधान्य असेल. हे पुण्याचे काम असून येत्या सहा महिन्यांत नगराध्यक्ष आणि मी स्वतःच्या खर्चातून पाणीटंचाईचा प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही. खोपोलीच्या विकासासाठी पक्षविरहित एकतेचे दर्शन. महिला, युवक आणि ग्रामस्थांच्या उदंड प्रतिसादामुळे नुकताच पार पडलेला सत्कार सोहळा एका भव्य लोकसंवादात परावर्तित झाला. जनतेचा सहभाग केवळ औपचारिकता न राहता मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिला आणि युवकांमुळे कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झाले. लोकसंवादाचे माध्यम, स्थानिक समस्या आणि विकासाच्या मुद्द्यांवर थेट चर्चा झाल्याने हे एक प्रभावी व्यासपीठ ठरले. पक्षविरहित एकता, राजकीय मतभेद बाजूला सारून खोपोलीच्या प्रगतीसाठी सर्व स्तरातील लोक एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. थोडक्यात, जेव्हा विकास केंद्रस्थानी असतो तेव्हा राजकारण दुय्यम ठरते, याचेच जिवंत उदाहरण या कार्यक्रमातून खोपोलीकरांनी दिले.
आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आणि इथे सगळे मंचावर उपस्थित सगळे मान्यवर आणि पत्रकार भावांनो आणि सगळे आपले खोपोलीचे भावांनो आणि बहिणीनो, शेडगे साहेब, मी एकदा स- तुम्हाला सांगतो की जो आपला पाणीचा मूळ समस्या आहे त्याच्याबद्दल माझा अध्यक्ष साहेबांशी बोलणं झालं आहे. तुम्ही जसं अध्यक्ष साहेबांनी तुम्हाला सांगितलं आहे की इथं जो पाणीचा इंजिनियर आम्ही पाठवणार आहोत ते आता आचारसंहितेमुळे त्या आज जमला नाही, त्याला आज प्रॉब्लेम होता, तर मी स्वतःहून त्यांना वरती घेऊन येणार आहे इंजिनियर साहेबांना. आणि तुमचा जो पाणीचा प्रॉब्लेम आहे ते मी वैयक्तिक, कारण की वैयक्तिक करून प्रॉब्लेम तुमचा जो पण आहे ते मी सॉल्व्ह करायचा प्रयत्न क- लवकरात लवकर करणार आहे. आणि मी एवढा तुम्हाला अं, सांगू शकतो की पुढच्या महिन्याच्या ह्याच्यापर्यंत तुमचा पाणीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. मी तुम्हाला सांगतो, कारण की अध्यक्ष साहेबांनी पर्सनली ह्याच्यामध्ये आणि मी पण पर्सनली ह्याच्यामध्ये बघणार आहे की कसं तुमचा पाणी आणि जो मोहसिन भाईंनी पण सांगितलं आहे आपण इथं सोलार लाईट बसवायचं हे करायचं आहे, तर मी पण ह्याचा पण प्रस्ताव मांडणार आहे काउन्सिलमध्ये. आणि जो पण तुमचा जो पण प्रॉब्लेम किंवा काय असेल, तुम्ही डायरेक्ट काउन्सिल मेंबर्स आहे, सगळे आहेत आम्ही इथं, तुम्ही कधी पण आमच्यासोबत संपर्क साधू शकता आणि तुमचा लवकरात लवकर काम अ, हे होईल. आणि तुम्ही आज एकदा नाही तर आज आम सगळ्यांना दुसऱ्यांदा आम्ही इथं बोलवलं आहे. तुम्ही आज आम्हाला घरच्यांसारखं मानता म्हणून आज दुसऱ्यांदा तुम्ही सत्कार करत आहेत, त्याच्या मी अ, तुमच्या सगळ्यांना मी आभार मानतो आणि या माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हे सुद्धा वेळोवेळी सामाजिक कार्यकर्ते गणू काम चालू केलं होतं. आज.